बटाट्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. तळेगाव बटाट्यांच्या दरामध्ये देखील आज घसरण झालेली पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते साधारणतः बारा रुपयापासून चांगल्या क्वालिटीमध्ये चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहू शकता बटाट्याची आवक जी आहे ते मीडियम साईजमध्ये बटाट्याची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः या बटाट्यासाठी तेरा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता तर या बटाट्यासाठी देखील आपल्याला तेरा रुपयापर्यंतचा दर या ठिकाणी आज पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते आज उतरलेले पाहायला मिळतात. तर आवक ही मार्केटमध्ये स्थिर असलेली पाहायला मिळते, परंतु उठाव नसल्यामुळे दरामध्ये आज घसरण झालेली पाहायला मिळते. इंदोर बटाट्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर क्वालिटीनुसार इंदोर बटाट्यांचे दर जे आहे ते साधारणतः एकोणीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आज या बटाट्यासाठी साधारणतः सतरा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता. तर त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला थोडाफार या बटाट्यासाठी अठरा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला बटाट्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला साधारणतः एकोणीस रुपयापर्यंत उच्चांकी दर इंदोर बटाट्यांसाठी पाहायला मिळते. त्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यांच्या दरामध्ये आपल्याला दिवसेंदिवस घसरण झा होताना पाहायला मिळते. तर आवक मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी कमी झाल्याचा परिणाम आपल्याला दोन दिवसापासून कांद्यांच्या दरावरती पाहायला मिळतो. या ठिकाणी आपण पाहू शकता कांद्याचे चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सव्वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला कांद्याचे दर पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला कांद्याची आवक पाहायला मिळते. तर गोलटी कांद्यासाठी साधारणतः पंधरा ते वीस रुपयापर्यंतच्या दरम्यान या ठिकाणी आपल्याला गोलटी कांद्यासाठी दर पाहायला मिळतो. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये कांद्याची आवक झालेली पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये चिंगळी मा कांद्यासाठी साधारणतः सात ते आठ रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याचे दर उतरल्यामुळे लहान साईजमध्ये गोलटी मालासाठी देखील आपल्याला कांद्याच्या दरामध्ये घसरण झालेली पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये कांद्याची आवक झालेली पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या साईजमध्ये देखील आपल्याला कांद्याची आवक झालेली पाहायला मिळते, परंतु दर या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात घसरलेले पाहायला मिळतात.
आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लाल झेंडूसाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून आपल्याला लाल झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, लहान साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक झालेली पाहायला मिळते. तर पिवळ्या झेंडूसाठी साधारणतः उच्चांकी दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला पिवळ्या झेंडूचे दर पाहायला मिळतात. पिवळ्या झेंडूची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात असल्यामुळे दर जे आहे ते पिवळ्या झेंडूसाठी उतरलेले पाहायला मिळतात. आस्टरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आस्टरसाठी साधारणतः शंभर ते एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापासून देखील आपल्याला आस्टरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार आस्टरच्या दरामध्ये देखील आपल्याला चढउतार कायम पाहायला मिळते. बिजलीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बिजलीसाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून आपल्याला बिजलीचे दर पाहायला मिळतात. शेवंतीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः नव्वद रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये साठ रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये शेवंतीची आवक झालेली पाहायला मिळते. कापरी पंढरपुरी फुलांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पंढरपुरी फुलांसाठी साधारणतः दर जे येते पंचावन्न ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून आपल्याला कापरी पंढरपूर फुलांचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः एकशे चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः ऐंशी रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. कलकत्ता झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलकत्ता झेंडूसाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलकत्ता झेंडूचे दर जे आहेत ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. जरबेराची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून आपल्याला जरबेराचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. जिप्सोफिलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सोफिलासाठी साधारणतः दोनशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये शंभर रुपयापासून देखील आपल्याला जिप्सोफिलाचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सोफिलासाठी दोनशे रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. सनफ्लावरच्या क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून आपल्याला सनफ्लावरचे दर पाहायला मिळतात.
डबल स्टिक गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डबल स्टिक गुलछडीसाठी साधारणतः शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः साठ रुपयापासून देखील आपल्याला डबल स्टिक गुलछडीचे दर पाहायला मिळतात. गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते दोनशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये शंभर ते एकशे वीस रुपयापासून देखील आपल्याला डच गुलाबचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये दोनशे रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. टेटसची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टेटससाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला टेटसचे दर पाहायला मिळतात. पिंक डेजीची तसेच ब्ल्यू डेजीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक डेजी, ब्ल्यू डेजीसाठी साधारणतः दर जे आहे ते साठ ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान टोमॅटोची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर टोमॅटोसाठी आज पाहायला मिळते. तर आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला टोमॅटोच्या दरावरती आज पाहायला होते. बऱ्याच दिवसापासून टोमॅटोचे दर जे आहे ते साधारणतः बारा रुपयापर्यंत पाहायला मिळत होते, परंतु काल दरामध्ये अचानक वाढ झालेली पाहायला मिळत होती. परंतु पुन्हा एकदा आज चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बारा रुपयापर्यंत आज उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः सहा ते सात रुपयापासून टोमॅटोचे भाव पाहायला मिळतात. बीन्सची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा ते सोळा रुपयापासून आपल्याला बीन्सचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्सचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. वालगेवडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वालगेवड्यासाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये चौदा रुपयापासून देखील आपल्याला वालगेवड्याचे दर पाहायला मिळतात. गाजरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गाजरसाठी साधारणतः दर जे आहे ते सोळा ते सतरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला गाजरचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गाजरसाठी साधारणतः दर जे आहे ते कमी जास्त होताना पाहायला मिळतात. शेवग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला शेवग्याचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये शेवग्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला साधारणतः पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. रताळ्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये रताळ्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये साधारणतः दहा रुपयापासून देखील आपल्याला रताळ्यांचे दर पाहायला मिळतात.
बीटाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बीटासाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला बीटाचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, लहान मोठ्या साईजमध्ये मिक्स असलेल्या बीटा आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. शिमला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या साईजमध्ये शिमला मिरचीची आवक झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीचे दर साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर मोठ्या साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला शिमला मिरचीची आवक पाहायला मिळते. तर मोठ्या साईजमध्ये शिमला मिरचीची आवक, त्याचबरोबर दरही आपल्याला कमी पाहायला मिळतात. तर मोठ्या साईजमध्ये पंधरा ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला मोठ्या साईजमध्ये शिमला मिरचीसाठी पाहायला मिळते. हल हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी साधारणतः अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला काकडीचे दर पाहायला होतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीच्या दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला होते. त्याचबरोबर आवक ही मार्केटमध्ये थोडीफार कमी असलेली पाहायला मिळते. तर चायना काकडीसाठी देखील आपल्याला अठरा रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला दोन रुपयाने वाढलेले पाहायला मिळतात. चवळीची शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चवळीच्या शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये चौदा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला चवळीचे दर पाहायला मिळतात. कोहळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोहळ्यासाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला कोहळ्याचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण या ठिकाणी आपल्याला कोहळ्यासाठी पाहायला मिळते. कारल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून आपल्याला पंधरा पंधरा ते वीस रुपयापासून आपल्याला हलक्या क्वालिटीमध्ये कारल्यासाठी दर पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः पंचेचाळीस ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये राजमासाठी साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून राजमाचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यांसाठी साधारणतः तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यांचे दर ही थोडेफार कमी जास्त होताना पाहायला मिळतात.
कैरीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मार्केटमध्ये कैरीची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून आपल्याला कैरीचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कैरीच्या दरामध्ये देखील आपल्याला वाढ पाहायला मिळते. डांगरची आवक या या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चार ते पाच रुपयापासून आपल्याला डांगरचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. काळ्या भारताच्या वांग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काळ्या भारताच्या वांग्यासाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. जळगाव वांग्याचे क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते चौदा रुपयापासून देखील आपल्याला जळगाव वांग्याचे दर पाहायला मिळतात. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः पाच ते सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून देखील आपल्याला कोबीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीचे दर जे आहेत ते साधारणतः स्थिर असलेले पाहायला मिळतात. फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते आठ ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला फ्लावरचे दर पाहायला मिळतात. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर या ठिकाणी आपल्याला खराब आल्याची आवक पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात. तर वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आल्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर या आल्यासाठी आपल्याला पंचवीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः अठ्ठावीस रुपयापर्यंत या ठिकाणी आपल्याला उच्चांकी दर सातारा आल्यासाठी पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आल्याची आवक झालेली पाहायला मिळते. मुळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मुळ्यासाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला मुळ्याचे दर पाहायला मिळतात. कांदापातची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कांदापातसाठी साधारणतः दर जे आहे ते सात ते आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून आपल्याला कांदापातचे दर पाहायला मिळतात. पालकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पालकसाठी साधारणतः पाच रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून देखील आपल्याला पालकचे दर पाहायला मिळतात. मेथीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते पाच रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून आपल्याला मेथीचे दर पाहायला मिळतात. आवक आपण या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते.
हो, घ्या ना.
कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरसाठी साधारणतः आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. विलायती कोथिंबीरसाठी साधारणतः चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरसाठी आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हिरव्या मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला हिरव्या मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये हिरव्या मिरचीची आवक झालेली पाहायला मिळते. वाटाण्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आवक जी आहे ते मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून आपल्याला वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते दोनशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये शंभर ते एकशे वीस रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार डाळिंबच्या दरामध्ये चढ उतार कायम पाहायला मिळतोय. तर आवक या ठिकाणी आपल्याला पा- पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये दोनशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर डाळिंबसाठी पाहायला मिळतोय. पिंक तैवान पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक तैवान तैवान पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये सात ते आठ रुपयापासून देखील आपल्याला पेरूचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मीडियम तसेच लहान साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला पेरूची आवक झालेली पाहायला मिळते. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांच्या दरामध्ये आज थोडीशी वाढ झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः तीस रुपयापासून आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक थोडीफार कमी असलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला आज पाच रुपयांनी वाढलेले पाहायला मिळतात. आवक पाहू शकता या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लिंबांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला बरेच दिवसापासून साधारणतः पन्नास रुपयापर्यंत दर पाहायला मिळत होते, परंतु आज पाच रुपयाची वाढ या ठिकाणी आपल्याला लिंबांच्या दरामध्ये पाहायला मिळते. स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः दर जे आहे ते अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते चौदा रुपयापासून देखील आपल्याला स्वीटकॉर्नचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार आज दरामध्ये थोडीशी घसरण झालेली पाहायला मिळते. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला स्वीटकॉर्नच्या दरावरती आज पाहायला मिळते. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः पाच रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडचे दर जे आहेत ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतं. बरेच दिवसापासून दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. आवकही मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते, परंतु दरामध्ये आपल्याला स्थिरता बरेच दिवसापासून पाहायला मिळते.
पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. आवक कमी जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला पपईच्या दरावरती पाहायला मिळ- मिळतो. त्याचबरोबर यंदाच्या वर्षी आपल्याला पपईचे दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये देखील आपल्याला पपईसाठी साधारणतः वीस रुपयापासून दर पाहायला मिळते. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. मार्केटमध्ये दिवसेंदिवस आवक वाढताना पाहायला मिळते. त्याचबरोबर थोडीशी मागणी घटल्यामुळे दर जे आहे ते साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला झालेलं पाहायला मिळते. चिक्कूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चिक्कूसाठी साधारणतः दर जे आहे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते हलक्या क्वालिटीमध्ये. त्याचबरोबर लहान साईजमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला चिकूचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. त्याचबरोबर लहान मोठ्या साईजमध्ये चिकूची आवक पाहायला मिळते. संत्रीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये संत्रीसाठी साधारणतः पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला संत्रीसाठी दर पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये संत्रीची आवक पाहायला मिळते. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये नवीन बाराच्या मोसंबीसाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला नवीन बाराच्या मोसंबीसाठी दर पाहायला मिळते. त्याचबरोबर जुन्या बाराची मोसंबीची आवक या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. तर या ठिकाणी दर ही आपल्याला मोठ्या प्रमाणावरती तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. तर मार्केटमध्ये जुन्या बाराच्या मोसंबीची आवक मा कमी असल्यामुळे चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः नव्वद ते शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला जुन्या बाराच्या मोसंबीसाठी पाहायला मिळते.